गणपती बाप्पाचं आगमन आणि मोदक होत नाही असं होतच नाही. हे आहेत गव्हाच्या पिठाचे मोदक. आता हे मोदक चवीला अतिशय चविष्ट लागतात आणि त्याचसोबत अगदी पटकन बनवून तयार होतात आणि फार काही साहित्य लागत नाही. अगदी घरगुती साहित्यातच हे मोदक बनवून तयार होतात. तर चला रेसिपी सुरू करूयात. गव्हाच्या पिठाचे मोदक बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर पाऊण वाटी बारीक चिरलेला गूळ. तर गुळाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु एक वाटी गव्हाच्या पिठासाठी पाऊण वाटी गूळ हे प्रमाण परफेक्ट आहे. त्यानंतर अर्धी वाटी साजूक तूप, तर तूप पातळ करून मग मोजून घ्यायचं. त्यानंतर दोन चमचे काजू बदामाची पूड आणि पाव चमचा वेलची पावडर. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूयात तूप. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये घालूयात गव्हाचं पीठ. आता मंद आचेवर तुपावर हे गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घेऊयात. सुरुवातीला हे गव्हाचं पीठ चमच्याला थोडंसं जड लागेल, पण आपण जसं जसं भाजू तसं तसं ते हलकं होईल. गॅस मोठा करायचा नाही, तर मंद आचेवरच आपल्याला हे पीठ छान असं भाजून घ्यायचंय. आधीपेक्षा पीठ थोडंसं सैलसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आणि पीठ असं सैलसर नाही झालं तर एखादा चमचा तूप घाला, कारण पिठाच्या प्रकारानुसार तुम्हाला तूप एखादा चमचा कमी अधिक लागू शकतं. मंद आचेवर सतत हलवत साधारण दहा मिनिटं आपण हे पीठ व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. गॅस आपण एकदम कमी ठेवला होता, त्यामुळे आपलं पीठ जे आहे ते अजिबात कुठेही करपलेलं नाहीये, एकसारखं पीठ भाजलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात काजू बदामाची पावडर आणि वेलची पावडर, मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
काजू बदामाची पावडर आणि वेलची पावडर घातल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकाल पिठाला तूप सुटलेलं आहे आणि सुगंधही छान येतोय. तर आता इथं आपलं पीठ व्यवस्थित भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता मिश्रण थोडंसं कोमट असतानाच आपण यामध्ये गूळ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. मिश्रण खूप जास्त गरम असताना त्यामध्ये जर गूळ घातला तर मिश्रण खूप जास्त पातळ होतं आणि मिश्रण पूर्ण गार झाल्यानंतर जर आपण त्यामध्ये गूळ घातला तर गूळ अजिबात वितळत नाही. त्यामुळे मिश्रण आपलं कोमट असतानाच आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. गूळ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं मी मोदकाच्या साच्याला असं आतून तूप लावून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे ते घालूयात. तर मिश्रण हे बोटाने असं प्रेस करून व्यवस्थित भरायचं, म्हणजे मग मोदकाला आकार छान येतो. अंगठ्याने असं व्यवस्थित प्रेस करायचं म्हणजे मग मोदकाला आकार छान येतो. हे बघा, आपण इथं मिश्रण सगळं भरून घेतलेलं आहे. तर आता हा साचा खोलूयात आपण. तर तुम्ही बघू शकाल एकदम मस्त असा मोदक इथं बनवून तयार झालेला आहे. तर आता याप्रमाणेच आपण सगळे मोदक करून घेऊयात.
गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून इथं तयार आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.